Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला वेगळी, युनिक आणि ब्लाऊज खूप छान दिसेल अशी डिझाईन बनवायची असते. त्याचबरोबर डिझाईन बनवताना भीतीही वाटते की ते आपल्याला जमेल की नाही, ब्लाऊज छान दिसेल की नाही, आपल्याला सूट होईल का नाही, किंवा कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते. अशा वेळेस काय करावं सुचत नाही. तर आजची ही जी काही डिझाईन आहे खूप छान ट्रेंडिंग आहे आणि यामुळे आपला साडी आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ह्या संपूर्ण डिझाईनची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग ही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
चला तर मग आता छान अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर बघा, हा आहे ब्लाऊज पीस, रेड कलरचा आहे, शायनी आहे, मग थोडा सॅटिनसारखाच कपडा आहे ॲक्च्युली याचा. आणि बऱ्याचदा सॅटिनसारखा जर का ब्लाऊज पीस असेल तर तो कसा कट करावा, कसा स्टिच करावा, यावर कुठली डिझाईन मॅच होईल तर हे बऱ्याचदा आपल्याला समजतच नाही. तर आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सांगणार आहे. सो इथे बघू शकतात की ब्लाऊजचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट असं दोन्हीही आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता डिझाईनची मार्किंग कटिंग करण्याच्या आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा, आता हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड केलेलं आहे. तुम्हीसुद्धा सेम तसंच करायचं. तर इथे उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण चौदा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे टाकलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर, म्हणजे टोटल साडेपाच टाकलेला आहे गळा रुंदी आणि शोल्डर मिळून. तर अडीच इंच गळा रुंदीची मी इथे लगेचच मार्किंग करून घेतली आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे साडेपाच इंचाचाच घेतलेला आहे, हे बघा इथून. आणि त्यानंतर दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा इथे दिलेला आहे. एवढंच नाही तर इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन तुम्ही इथे घेऊ शकतात. तर मी इथे साडेआठ आणि अधिक दीड असं टोटल दहाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट मी साईडला ठेवला आणि अडीच इंच गळा रुंदीची तर ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. तर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आता इथे आपण मार्किंग करून घेऊयात. तर हा बऱ्यापैकी डीप गळा आहे. सो बघा मग मी इथे मार्किंग करून घेते. मी पुन्हा सांगते, तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे बघा मग मी साडे अकराला मार्किंग केलेली आहे, अकराचा गळा होता. पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची इथे ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतली आणि यानंतर पट्टीच्या साहाय्याने हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे, कुठलाही गळा असू द्या. आता इथून ह्या पद्धतीने एक लाईन ड्रॉ करायची, कारण की व्ही गळा करायचा आहे पण आपल्याला तो डीप हवा आहे, त्यामुळे मग लाईन ड्रॉ केल्यानंतर ह्या पद्धतीने कर्व शेप इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, कारण स्ट्रेट जर केला तर एवढा छान असा रेडी होत नाही, जास्त डीपही होत नाही, त्यामुळे मग व्ही शेप तुम्ही ह्या पद्धतीने कट करू शकतात. ठीक आहे, आता ह्या गळ्याची आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे की मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी इथे मेन फॅब्रिक जो आहे ना तर तो इथे सरळ ठेवून घ्यायचा आहे. हा शेप तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा स्टिच करू शकतात, पण आपण इथे बिना कॅनव्हासचा स्टिच करणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने मेन फॅब्रिक सगळ्यात आधी सरळ ठेवायचं, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा जो काही पार्ट आहे तर तो इथे ठेवून घेतलेला आहे. सेंटरला एक पिन लावायची आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक अशा टोटल तीन पिना लावायच्या, जेणेकरून आपल्याला स्टिच करणं सोपं जाईल आणि गळा रुंदीसुद्धा स्प्रेड व्हायला नको यासाठी. आता एव अशा पद्धतीने पिना लावल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर बरोबर बघा व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडायचं, सेंटरपर्यंत आलं की ते फिरून पुन्हा आपल्याला कंटिन्यू इथे व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडून टीप देऊन घ्यायची आहे. पुन्हा सांगते, गळ्याच्या साईडला पाव इंच एवढं मार्जिन आपल्याला इथे सोडायचं आहे. तर बघा इथे गळ्याच्या साईडला फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे टीप टाकून घेतलेली आहे. यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप टाकून घेऊयात. तर कमरेच्या साईडला साधारणतः आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे कुठेही आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर या पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं खालचं मेन फॅब्रिक आहे तर ते आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपलं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा गळ्याच्या मध्ये कपडा आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे. इथे कुठेही एक्स्ट्राचं मार्जिनसुद्धा मी घेतलेलं नाही आहे. आणि आता हे कट झाल्यानंतर ह्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित फोल्ड व्हावा यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळा शक्यतो कसाही असो या पद्धतीने आपण इथे कट्स मारून घ्यायचे. आणि बघा मग मी व्यवस्थित अलगद हा बॅक पार्ट ह्या पद्धतीने सरळ करून घेतलेला आहे. सरळ केल्यानंतर कमरेच्या साईडने आणि गळ्याच्या साईडने तो व्यवस्थित प्रेस करायचा आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. तर बघा इथपर्यंत व्यवस्थित दाबटीप दिलेली आहे. सेम त्याच पद्धतीने गळ्याच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात. पुन्हा सांगते, तुम्हाला बिना कॅनव्हासचा जर का हा शेप जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावून सुद्धा हा गळा रेडी करू शकता. तर प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा गळा रेडी झालेला आहे बघा. आणि आता आपल्याला लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठीच्या ज्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही कुठेतरी नोट करून ठेवा किंवा लक्षात ठेवायच्या आहेत. फॉलो करूनच डिझाईन ब्लाऊज काही पण असो तो स्टिच करायचा, म्हणजे नुसतं ब्लाऊज शिवणंच नाही तर ती फिनिशिंगसहित येणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं यासाठी. तर फायनली आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही फिनिशिंगसहित इथे रेडी झालेला आहे. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं यासाठी. आणि बघा मग अजून महत्त्वाचा पॉईंट आहे तर तो म्हणजे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि प्रॉपर फिनिशिंगसहित व्यवस्थित आपण इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घेतलेलं आहे. आता हे जोडल्यानंतर आपल्याला जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो कट करून इथे परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, कारण स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं म्हणूनच गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं कट करून आपल्याला बॅक पार्ट परफेक्ट मापाचा रेडी करायचा पुढची डिझाईन बनवण्याच्या आधीच. तर इथे सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर पुढची डिझाईन बनवायला आपण इथे सुरुवात करूयात. तर काय करायचं आहे, गळ्याचा मधला जो काही कपडा आहे ना तर तोच इथे आता आपण यूज करणार आहोत. तर हा पार्ट मी सध्या साईडला ठेवून घेते आणि गळ्याच्या मध्ये जो काही ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो ह्या पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे. तर हा उलटा फोल्ड केलेला आहे आणि एक इंच एवढं मार्जिन ठेवून आपण इथे टीप टाकून घेऊयात. तुम्हाला जर का ही पट्टी अजून थोडी ब्रॉड हवी असेल तर घेऊ शकतात किंवा ह्यापेक्षा कमी हवी असेल तर कमीसुद्धा घेऊ शकतात, पण मी इथे एक इंचाची घेतलेली आहे. आता टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचं बघा कट करायचं आहे.
आणि साईडचं सुद्धा. आणि आता ही पट्टी आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. तर जे काही मोठं स्क्रूड्रायव्हर असतं मशीनसोबत भेटलेलं तर ते यूज करून मी ते सरळ करणार आहे. तुम्ही कुठलीही एखादी शार्प गोष्ट जरी असेल तुमच्याकडे अवेलेबल तर त्यानेसुद्धा करू शकतात. आता हे सरळ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने ते व्यवस्थित प्रेस करायचं आहे आणि इथे दोन पट्ट्या आपल्याला कट करायच्या, एक छोटी पट्टी आणि एक त्यापेक्षा थोडी मोठी. तर बघा ही एक कट केली आणि अजून एक, तर ह्या दोन बरोबर आपल्या इथे रेडी झालेल्या आहे. आता काय करायचं, सुई धागा घ्यायचा आहे इथे आणि इथे छोट्याशा प्लेट्स टाकून आपल्या सुई धाग्याने ते पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट मशीनवर सुद्धा इथे टीप टाकू शकतात. तर मी मॅचिंग रेड कलरचा दोरा घेतलेला आहे, तर तो चार पदरी घ्यायचा किंवा दोन पदरी, तुम्हाला जसं इझी असेल तसं. आणि हे पॅक केल्यानंतर इथे मध्यभागी एक गोल्डन कलरचा मोठा मणी असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात किंवा डायरेक्ट पट्टी एखादी लावू शकतात किंवा एखादं गोल्डन बटन. तर मी इथे बघा ह्या पद्धतीचं छोटंसं गोल्डन बटन लावून घेत आहे, म्हणजे हे बो अजूनच सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतील आणि एवढंच नाही तर आपल्या डिझाईनलासुद्धा अजूनच सुंदर असं लूक येईल. तर बघा मी व्यवस्थित बटन लावून हे पॅकसुद्धा करून घेतलेला आहे आणि एक बो आपला रेडी झाला. सेम त्याच पद्धतीने दुसरासुद्धा आपण जो काही मोठा बो आहे ना तर हा इथे रेडी करून घेऊयात. तर बघा बरोबर मध्यभागी छोट्या छोट्या प्लेट्स टाकून पॅक करायचा आहे. जर दुसरा कपडा असता तर अजून परफेक्ट बो रेडी झाले असते, पण हा सॅटिनचा असा कपडा आहे, खूप असा प्रेस होत नाही व्यवस्थित, त्यामुळे ते असं दिसतंय. ठीक आहे, पण घातल्यावर ते व्यवस्थित स्प्रेड होणार आहे आणि ते एकदम टाईट असं बसलं की प्रॉपरसुद्धा दिसणार आहे. ठीक आहे, आता बघा दुसऱ्या साईडचं बोसुद्धा आपण म्हणजे सेम त्याच पद्धतीने इथे रेडी करून घेतलेला आहे. आणि आता हे रेडी झालेले दोन बो आपण इथे बॅकनेक डिझाईनला लावून घेऊयात. तर हा जो काही बॅक पार्ट आहे ना तर इथे तुम्ही जर हे जे एवढे बो बनवले आहे ना तर यापेक्षा छोटे बो बनवायचे असेल ना तरीसुद्धा तुम्ही बनवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, किंवा यापेक्षा अजून मोठं हवं असेल तर मोठंही बनवू शकतात, वाटत असेल तर एकदम छोटे छोटे तीनही लावू शकतात, ॲज विश तुम्हाला जसं वाटेल तसं. सगळ्यात आधी आता आपण हा छोटा इथे लावून घेणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर इथे आपण पिना लावून घेऊयात, म्हणजे आपल्याला जरा ते व्यवस्थित अंदाज येईल कशी टीप मारावी. आणि त्यावरती आपल्याला बघा एकदम किंचितसा डिस्टन्स ठेवून दुसरा बोसुद्धा इथे लावून घ्यायचा आहे. बघा स्प्रेड झाल्यावर त्याला व्यवस्थित शेप येणार आहे. ठीक आहे, बरोबर सेंटरला बटन येईल याची थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग आता आपण हे जसे लावलेले आहेत पिना टाकून तसंच टीप मारून पॅक करून घेऊयात. आता स्टार्टिंगला इथे व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करूयात, म्हणजे तिथून लगेच आपली शिलाई उसवण्याचे चान्सेस राहायला नको यासाठी. तर बघा मग इथून व्यवस्थित टीप टाकली, कंटिन्यू आता दोन्ही पण बो आपण पॅक करून घेणार आहोत. मग व्यवस्थित पिना काढत काढत ते प्रॉपर सरळ पकडत आपण एक साईडने टीप मारली. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ते बो व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. बघा फक्त कुठे गोळा वगैरे व्हायला नको, तिरके वगैरे लागायला नको, त्याची काळजी घ्यायची आहे, कारण जर ते तिरके लागले तर डिझाईनचं सगळं लुकच जाईल, सो तसं व्हायला नको. तर बघा हे प्रॉपर फिनिशिंगसहित दोन बो आपण इथे लावून घेतलेले आहे आणि हे स्प्रेड झाल्यानंतर ताणले जाणार आहे, त्यामुळे त्याला खूपच सुंदर असं लुकसुद्धा नक्कीच येणार आहे. त्यानंतर बघा इथे एक लेस लावून घेणार आहोत. तर गोल्डन डिझायनर लेस मी इथे घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही लेस यूज करू शकतात जी तुम्हाला वाटत असेल ती, पण गोल्डनसुद्धा कशावरही इझिली मॅच होते, त्यामुळे मग मी इथे गोल्डन डिझायनर लेस घेतलेली आहे. तर बघा आता ती आपण इथून मोजून घेऊयात की आपल्याला किती लागते आणि तेवढी मी इथे कट करून घेते. आणि त्यानंतर आता इथून लावायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडासा डिस्टन्स ठेवूनसुद्धा तुम्ही ही लेस लावू शकतात किंवा डायरेक्ट गळ्याला टच करूनसुद्धा लावू शकतात, तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. तर बघा इथपर्यंत लावल्यावर इथे लेस व्यवस्थित फोल्ड करायची आहे, जेणेकरून गळ्याचा आकार चेंज व्हायला नको. आणि पुन्हा व्यवस्थित थोडं थोडं पकडत राहिलेल्या अर्ध्या साईडच्या गळ्याला आपण ही लेस इथे लावून घेतलेली आहे, तीसुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित. आता ही लेस लावल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, कारण मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. तर बघा ह्या पद्धतीने ही लेस आपण लावून घेतली. त्यानंतर आता बॅक साईडला इथे टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून बघा मी साडेचारला मार्किंग केली आणि उभं चारच्या टक्सची मार्किंग करायची आहे. साडेचारला मार्किंग केल्यानंतर अर्धा अर्धा इंच साईडला सुद्धा केलेली आहे मार्किंग आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला तिरका टक्स टाकायचा आहे. टक्सला नेहमी स्टार्टिंगला लॉक करायचं आहे डबल टिप देऊन आणि व्यवस्थित इथे डबल टिप देऊन पॅक करून घेतला. सेम त्याच पद्धतीने स्टार्टिंगला एंडिंगला लॉक करायचं आणि टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायची. तर फायनली बघा दोन्ही साईडचे टक्स आपण इथे टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती प्रॉपर अशी फिनिशिंगसुद्धा इथे आलेली आहे. आणि त्यानंतर बघा आता कमरेच्या साईडला सुद्धा मी इथे एक लेस लावून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, गळ्याची लावू शकतात किंवा नाही लावली तरी चालेल. पण बघा मी गोल्डनच घेतलेली आहे, पण छोटीशी लेस घेतलेली आहे आणि किंचितसं मार्जिन ठेवत एकसारखं मी ही लेस लावून घेते. तर कमरेची लेस लावण्याच्या आधीच टक्स टाकायचे असतात, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो हा आठवणीने फॉलो करायचा आहे. तर बघा इथे लेस लावून घेतली. आता ह्या लेसला सुद्धा मी डबल टिप देते. बघा छोटी लेस आहे तरीसुद्धा देते, म्हणजे फिनिशिंग छान यावी, लेस पॅकही लागली जाऊ आणि ती तरंगायला सुद्धा नको यासाठी. तर फायनली आपण कमरेच्या साईडला सुद्धा ही लेस लावून घेतलेली आहे आणि खूप सुंदर असा आपला व्ही गळ्यावरचा हा बॅक पार्ट म्हणजे ही बॅक नेकची डिझाईन रेडी झालेली आहे. आता वरच्या साईडला तुम्ही नॉट लावू शकतात किंवा सध्या हँगिंगचं लटकनचं खूप ट्रेंड चालू आहे, सो तुम्ही तसेसुद्धा तिथे लेस लावू शकतात, एखादी पट्टी करून तिथे लावू शकतात किंवा डायरेक्टसुद्धा. तर बघा ही छान अशी पायपिंगची हँगिंगची गोल्डन अशी लेस आहे. सध्या मी इथे पिना लावून घेते, नंतर मी टिप देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीचे लेस यूज करू शकता, जेणेकरून बॅकनेक डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक येईल आणि एकदम छान असं फॅन्सी पार्टीवेअर लूकमध्ये व्ही गळ्यावरची ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. सो फायनली खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो कटिंग स्टिचिंग दोन्हीही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो ह्या पद्धतीने अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.